नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो अनाव गावी आहे आणि श्री स्वयंभू रामेश्वर या मंदिराच्या बाजूला असलेलं वेतोबाचं स्थान अतिशय प्राचीन असं देवस्थान आहे आणि त्याची कथाही रोमांचिक आहे. जवळजवळ पाचशे वर्षापूर्वीचं हे देवस्थान आहे. त्याचा इतिहास आज परब काकांकडनं आपण जाणून घेऊया. भरपूर असा मोठा इतिहास आहे. धड वेगळं, शिर वेगळं आणि तेच ठेवलेलं आहे मंदिराच्या पाठी. त्याच्या मागील इतिहाससुद्धा आपण जाणून घेऊया आणि इथले असलेले देवस्थान आज एक्सप्लोअर करतो आहे. आणि हे जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
बाई.
नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अनाव गावी आहे आणि असलेलं वेतोबाचं मंदिर अतिशय जागृत आहे आणि त्याचा महिमा आणि त्याची कथा अतिशय रोमांचक आहे. आज परब काका आहेत आपल्याबरोबर, गावडे काका आहेत, नाही ते पण परब आहेत ना, परब काका आहेत, पाठी उभे आहेत ते सुद्धा परब काका आहेत आणि राईट हँड साईडला शुभम कुलकर्णी आहेत.
हो, बरोबर.
आपण परब काकांकडनं जाणून घेऊया ह्या वेतोबाचा इतिहास. काका, काय सांगाल ह्या वेतोबाचा इतिहास?
हे रामेश्वर पंचायतनातलं पहिलं हे वेतोबा मंदिर आहे.
ओके.
तिथे पूर्वंपार अशी रूढ होती की चर्मकार समाजाचे लोक त्याला वाहनं घालत होते, चप्पल.
चप्पल. ओके.
तर ती एका रात्रीत चप्पल खलास व्हायचं ते फिरून फिरून.
हम्म, हम्म.
म्हणजे एवढी त्याची संपूर्ण गावाच्या वेशी सगळ्या वेशी आहेत, हे सांभाळण्याचा अधिकार त्याचं किंवा बाहेर कोणतरी येईल तर सीमेचं रक्षण करणं हे त्याचं काम आहे ह्या देवतेचं.
हम्म,
त्याचप्रमाणे जी चर्मकार समाजाची चप्पल घालून जी एक बाई यायची, ते दररोज चप्पल घालून जायची.
हम्म. हम्म.
आणि एक दिवशी असं झालं की चप्पल तिने खाली ठेवलं आणि त्या वेतोबाला तिने मिठी मारली.
हम्म. अच्छा, वेतोबाला.
हां, वेतोबाला मिठी मारली अक्षरशः. मग वेतोबाने तो काय विचार केला, ती बाजूला गेली त्यावेळी आपण बाजूला साईडला गेले आणि आपली मुंडी त्यांनी आपोआप छाटली. तिचं त्याच्या देवळाच्या मागच्या साईडला धड आणि शिर अजूनपर्यंत शिल्लक आहे.
ओके. ओके. मग नंतर मग ही कशी काय पुनर्स्थापना झाली?
नंतर मग ते देवाला कौल लावून किंवा पाशाने विचारून आणि अवसरी देवांना विचारून परत त्या मूर्तीचं स्थापन केलं. आणखी आज आजपर्यंत ती मूर्ती आता इथे चालू आहे.
अच्छा, ही जी आहे ती पाषाणरूपी आहे की लाकडाची आहे?
ही लाकडाची मूर्ती आहे. अगोदरची पूर्वीची होती ती पाषाणाची मूर्ती आहे. ही नंतर आम्ही म्हणजे ग्रामस्थांनी देवाला कौल घेऊन वगैरे तिची परत स्थापना केली.
ओके. हम्म, हम्म. ओके. आणि साधारणतः ह्या वेतोबाच्या मूर्तीला किंवा ह्या देवस्थानाला किती वर्ष आले?
हे पाचशे वर्षापूर्वीची जवळजवळ गोष्ट आहे.
ओके. तर परब काका, इथे कुठल्या प्रकारचे नवस केले जातात वेतोबाला?
इथे नवस म्हणजे जास्तीत जास्त वेतोबाला केळी प्रिय, केळ्याचं घड किंवा असे फणे असे त्याला नवस चालतात.
ओके. हम्म.
आणि बाकी काय जर नवस असेल म्हणजे कोंबडा वगैरे असेल तर तो इथे फक्त तो नवस करतात.
हम्म.
मग ते सीमेच्या आपल्या देवस्थानच्या बाहेर जाऊन ते कापायचं असतं तर कापतात.
आता ज कारण हे कमी लोकांना माहिती आहे की vetobacha chala.
हां,
अच्छा, हे जे देवस्थान आहे ते वेतोबाच्या चाळ्यामध्ये येतं की काय, कसं काय?
हा vetobacha chala म्हणजे असं आहे, संपूर्ण गावाचं राखण करणाराच आहे. आणि तो चाळा म्हणजे जर कोण खोटं नाटक करीत असेल तर त्याला जर सांगितलं व असं असं अमुक माणसाचा आता बंदोबस्त कर, मग त्याच्याकडचा जो चाळा आहे तो त्या माणसाचा जाऊन बंदोबस्त करतो.
हं. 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 ओके. पण इथे काय वार्षिक कार्यक्रम वगैरे वेतो वेताळाचे म्हणजे?
वार्षिक कार्यक्रम असा काही नाही. वार्षिक कार्यक्रम म्हणजे रामेश्वर पंचायतनातलंच असल्याकारणानं जे इथे रामेश्वर पंचायतनातले कार्यक्रम होतात त्या टायमाला इथे हे सजवतात वगैरे असं हे होतं होतं.
हं. अच्छा, म्हणजे इथे सुद्धा जसं रामेश्वराला आहे तसं इथे वेताबाला नवस वगैरे बोलले जातात.
हो, नवस बोलले जातात.
अच्छा, आणि नवस बोलला आणि त्याला जर फेडायला यायचं आहे किंवा एखाद्या व्यक्ती लांब राहते, त्याला नाही शक्य होत, तर ते फोन स्वरूपात तुम्हाला कॉल करू शकतात का?
हां, फोन स्वरूपात करू शकताय. तिथं जो घाडी आहे त्या घाड्यांचा फोन नंबर आम्ही नंतर देऊ आल्याच्यानंतर ते, आणि ते नवस फेडतात.
हां, चालेल चालेल.
ते नसले तर आम्ही जे मानकरी आहेत ते मग नवस आम्ही फेडून देऊ.
हं. हं. ओके. तर मित्रांनो बघा, या वेतोबाच्या दर्शनाला तुम्हाला यायचं असेल तर संपूर्ण माहिती मी देतोच आहे, फोन नंबरसुद्धा देतो गाडी काकांचा. त्याशिवाय तुम्हाला नवस बोलायचे असतील, फेडायचे असतील, अनाव गाव आहे आणि तिथे असलेलं स्वयंभू रामेश्वर मंदिर आणि त्याच मंदिराच्या बाजूला असलेलं वेतोबाचं मंदिर. अतिशय चांगली आणि रोमांचित कथा आहे ती आता परबकाकांनी सांगितली. तुमचे नवस असतील किंवा काय प्रॉब्लेम्स असतील तर इथे नक्की या, ह्या देवस्थ ह्या देवस्थानाला नक्की भेट द्या. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, हे वेताळाचं मंदिर आहे आणि शिर आणि धड परब काका दाखवत आहेत. हे बघा, सगळे मुलं आज जमा झाले आणि चांगलं सहकार्य दिलं आहे आज. हे बघा, इथेच आहे देवळाच्या पाठी ना, बघूया अजूनसुद्धा आहेच हा. अरे वा, हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे शिर आहे.
हे शिर आहे, हे धड आहे.
ही झाडं बिडा का नाही काढलात तुम्ही?
नाही कोण हातच नाही त्याला लागत.
अच्छा, हां, हे बघा मित्रांनो, जवळून दाखवतो. अशी कमी देवस्थान आहे हे, जी परब काकांनी कथा सांगितली ती कथा आहे.
ती मूर्ती
हे बघा, आणि ही त्यांची धड आहे, म्हणजे पाय वगैरे जे असतं ना, कमरेखालचा भाग वगैरे आहे, मानेखालचा भाग, आणि हे आहे ते शिर आहे. आणि जी परब काकांनी कथा सांगितली की जसं त्या लेडीजने त्यांना मिठी मारली वेतोबाला, त्यांनी स्वतः शिर हे करून घेतलं ना काहीतरी, शिर स्वतः कापलं आणि ती मग इथे त्या स्वरूपात इथे आहे.
हो, शिर स्वतः कापला इथेच आहे. नंतर स्थापना केली आम्ही.
ओके, मग नंतर स्थापना केली. अशी जबरदस्त देवस्थानं दाखवतोय मित्रांनो. या साईडला तर नक्की या आणि वेतोबाचं दर्शन नक्की घ्या. हे बघा, हे जे समोर आहे ते रामेश्वराचं आहे, स्वयंभू रामेश्वर, ज्या दोन पिंडी आणि दोन नंदी अशी देवस्थानं तुम्हाला क्वचित बघायला मिळतील. अतिशय सुंदर अशी जागा, अतिशय सुंदर असं गाव आहे. या साईडला आला तर नक्की या.
ते देवस्थानचे मानकरी आणि अध्यक्ष पण आहेत.
हे बघा. कोण तुम्ही? हा बघा मित्रांनो, काका जे आहेत परब काका हे मानकरी तर आहेतच, त्याशिवाय ह्या देवस्थानाचे अध्यक्ष आहेत. त्यांचाही मोबाईल नंबर देतो आहे मी. जर तुम्हाला काय जास्त चौकशी करायची असेल किंवा नवस बोलायची असेल किंवा काय अनदर तुम्हाला देणगी स्वरूपात काय द्यायचं असेल, परब काकांचा नंबर देतो आहे, त्यांना कॉल करा. आणि एक थोडा टाईम टेबल ठेवा की मनाला वाटलं दुपारी वगैरे असे कॉल करू नका. सकाळी दहा अकराच्या आसपास करा, संध्याकाळी सहा सातच्या मध्ये करा. जी तुम्हाला मदत लागेल ती परब काका देतील, कारण ते मानकरीसुद्धा आहेत, अध्यक्षसुद्धा आहेत. संपूर्ण माहितीसाठी त्यांचा नंबर देतो आहे, कॉल करा. पण दुपार दुपार असं थोडं करू नका प्लीज, त्रास देऊ नका, नाहीतर परत तो नंबर मी डिलीट करून टाकेन. <laughs> ओके.